वाढलेलं होतं सर. ओके okay, वजन वाढलं होतं त्याचबरोबर पोटाचा घेर वाढला होता. अजून काही त्रास होते का या वाढलेल्या वजनाबरोबर? हा सर ऍसिडिटीचा प्रॉब्लेम भरपूर होता आणि मला वाढत्या वजनामुळे भरपूर चॅलेंज होते मग डॉक्टरांनी मी चालत असं कुठं चालत जर गेलो सर, सर। okay, तर अचानक मला चक्कर येत होती सर. ओके चालत जर गेलात तर आपल्याला अचानक पद्धतीने चक्कर येत होती. मला सांगा हे कधीपासून होतं होतं? चॅलेंजेस कधी बसून होते आपल्याला तर लॉकडाऊनच्या नंतर मला हे प्रॉब्लेम चालू झाले सर लॉकडाऊनच्या नंतर जास्तीचा त्रास नव्हता आणि आंबेजोबाई हॉस्पिटल आहे सर सरकारी आंबेजोगाई रामानंद रुग्णालय या ठिकाणी मी तपासणी करण्यासाठी गेलो होतो डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही लातूर येथे जाऊन डोक्याचा करा सर, सर ओके आणि मग करायला सांगितलं आणि त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला अटॅक येण्याची शक्यता कधी पण येऊ शकतो येणार नाही आपल्याला अटॅक येऊ शकतो असं सांगितलं होतं आणि एम आर आय मध्ये तसा रिपोर्ट दिला त्याच्यानंतर आपण वजन कमी करण्यासाठी किंवा हे सगळ्या त्रासातून बाहेर निघण्यासाठी काही प्रयत्न करत होतात हा सर एक चार ते पाच महिने मी गावाच्या बाहेर एक तीन चार किलोमीटर पाच वाजता चालत जायचं येस yes. नंतर तीन चार महिन्यामध्ये माझं एक, एक ते दोन किलो वजन कमी नंतर दोन चार दिवसामध्ये इकडे तिकडे झालं की हायत्यास लेवल यायचं मी कंटाळून गेलो सर आणि ती एक्ससाईज पण बंद केली डॉक्टरनी तसं सांगितल्यानंतर मी दवाखान्यातून बाहेर आलो अंबाजोगाई शिवाय चौक या ठिकाणी थांबलो होतो सर मग मला मॅडमचा फोन आला घरी की आपले शेजारी इथं म्हणले पोहोळे त्यांना अटॅक आला डॉक्टरांनी पण त्याच दिवशी सांगितलं की तुम्हाला अटॅक येऊ शकतो मग मला माय ग्रेट कोच केदार सर हे शिवाय चौकांजोगा हो येथे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं माझी अवस्था बघून माझ्याजवळ आली आणि त्यांना मला सांगितलं की सर म्हणजे तुमच्या या वातावरणामुळे तुम्हाला अटॅक येऊ शकतो म्हणजे बीपी शुगर काही पण प्रॉब्लेम होऊ तर असं त्यांना सांगितलं म्हणजे दिवसामध्ये मी अटॅक शब्द तीन वेळेस ऐकला सर आणि मी खूप गेलो सर यस म्हणजे डॉक्टरांनी ऑलरेडी सांगितलं होतं दुसरी गोष्ट शेजारच्या व्यक्तीला पण अटॅक केला होता आणि पुन्हा केदार सर भेटले तुमचे कोच रस्त्यावरती आणि त्यांनी पण तुम्हाला सांगितलं की या वाढलेल्या वजनामुळे काही त्रास होऊ शकतो काय वाटलं आपल्याला आणि का आपण जॉईन करावं असं वाटलं आपल्याला या गोल्डन फॅमिली बरोबर सर कारण ते वाटत्यावर मला चॅलेंज भरपूर होते मी त्रास त्रासून गेलो आणि दिवसामधून तीन वेळेस अटॅक हा शब्द ऐकला मी मॅडमने yes. घरी येऊन फोन केला केदार सरांना सांगितलं आणि डॉक्टरांनी सांगितलं आणि सरांना बोलले सरांचा सा ज्यावेळेस बीपॉवर आफ्टर पाहिला मी यस yes. मग त्यावेळेस म्हणलं एवढे प्रयत्न केले तर आपण प्रयत्न करून बघू मला विश्वास नव्हता सरांना वर त्याच चार आठ दिवस सरांना सरांना सांगितलं ठीक आहे करतो बघतो पण मी चार आठ दिवस केलं नाही फक्त पाहत होतो पण ज्या वेळेस मी व्यक्तींचे आपल्या कॉल वर ते अनुभव ऐकले त्यावेळेस मला विश्वास बसला सर मी बोललो सरांना जसं जसं मला निवेदन करून दिलं त्या त्या पद्धतीने मी केलं जगातील नंबर वन सकस संतुलित आहात आणि मार्गदर्शन आणि वीस टक्के वर्कआउट आणि आज मी जवळपास सोळा किलोचा फॅट लॉस केलेला आहे सोळा के जी फॅट लॉस केला त्यानंतर किती दिवसात सोळा के जी फॅट लॉस झाला सर आपला सर एक तीन ते साडेतीन महिन्यामध्ये मी आयडियल वेट ला या बात है। तीन ते साडेतीन महिन्यामध्ये सोळा के जी फॅट लॉस करून आज ते आयडियल वेटचा अनुभव करतात खूप खूप अभिनंदन काँग्रेसलेशन मग आता जे त्रास होत होते वाढलेल्या वजनामुळे तर त्याच्यामध्ये काय बदल झाले आपले सर आज मला कुठलाच कसल्याच प्रकारचा त्रास नाही पण आज जर मी बाहेर गेलो तर पहिला मला अंकल म्हणायचे किंवा मामा म्हणायचे माझ्या शेण पैकी पोरं आज मला बाया नावानं बोलते म्हणजे एवढा अँटीएजिंगचा पण ट्रान्सफॉर्मेशन आपल्या मध्ये झालंय आणि चेहरा माझा असा काल गेला सर की पूर्णपणे एकदम ब्लॅक तेलकटपणा एकदम स्किन पण एकदम छान झालेले ग्लो आलेला आहे येस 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 त्या आपण या ठिकाणी पाहू शकतो सरांचा ट्रान्सफॉर्मेशन सोळा के जी लॉस केले सरांनी तीन महिन्यामध्ये खूप खूप अभिनंदन कॉंग्रेसलेशन प्रथमता लव शिंदे सर खूप छान आणि अमयर असा ट्रान्सफॉर्मेशन आपण स्वतःमध्ये घडून आणलं तुम्ही सांगा लव शिंदे सर हा जो बदल झालाय हा जो ट्रान्स झालाय तुम्हाला सुरुवातीला वाटलं नव्हतं की हा बदल होईल परंतु मग हा जसा तुम्ही सकल संतुलित आहार एनर्जी ड्रिंक घ्यायला सुरुवात केली त्यानंतर कशा पद्धतीने बदल व्हायला लागला आणि आपल्याला कळालं की आता आपल्यामध्ये खूप सुंदर बदल होतोय आणि झाल्यानंतर काय फिलिंग आली आणि काय मग या गोल्डन फॅमिली बद्दल आणि सकल संतुलित आहाराबद्दल वाटलं आपल्याला सर पहिलं तर माझं एक पंधरा दिवसामध्ये पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्णपणे गायब झाली यस एकदम फ्रेश वाटायला लागला आणि माय ग्रेट कोच सकाळी मला पाच वाजल्यापासून उठवायची ती संध्याकाळी झोपेपर्यंत माझे आई वडील ज्या पद्धतीने माझे लहान असताना काळजी घ्यायचे तशी माझ्या ग्रेट कोच न केदार सर आणि साबळे सर यांनी काळजी घेतली आणि हे जगातील नंबर वन सरकार संतुलित आहार मी तर याला अमृत म्हणेल सर सर्व प्रयत्न करून बसलो पण ह्याच्याशिवाय पर्याय नाही जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे सोडणार नाही सर त्या असं का वाटतं की आपण हे सोडणार नाही असं आज आपल्याला काय वाटतं कारण की सुरुवात करताना विश्वास आज का वाटत की आपण सोडणार नाही असं का म्हणजे काय तुम्हाला जाणवलं याच्यात कारण सर मी सर्व काही प्रयत्न करून डॉक्टरांना भेटलो वर्कआउट केलं पण कुठं कुठल्याच प्रकारचा मला रिझल्ट आला नाही आणि हे आहार घेतल्यापासून एवढा माझ्या मध्ये बदल झाला की पहिलं तर चॅलेंज माझी अशी तिथे गेली परंतु मी पैसा किती पण घालण्यासाठी तयार झालो होतो पण माझा ही डोक्याचा पूर्ण भाग हा दुखत होता आणि ह्या ठिकाणी असं शेर ओढून धरल्यासारखं व्हायची आणि अचानक गाडीवर असताना किंवा चालत जात असताना था मला पूर्णपणे असे चेक करत होते आणि थांबावं लागत होतं दा। एक दहा पंधरा मिनिट असं शांत बसायचं एका ठिकाणी आणि नंतर चालायचं बरं वाटायचं मग एक ना एक दिवस मला वाटत होतं मनातली मनात की मला अटॅक पूर्णपणे येणार आहे कधी ना कधी येऊ शकतो मला दोन मुलं आहेत आणि त्या मुलांकड बघून मी माझी मी मनातले मनात विचार करायचं सर की आपलं काय खरं आहे आपल्याला आता येऊ शकतो कधी पण मग त्या मुलांच्या नावा मुलीच्या नावाने मी यालाही काढली सर आणि यांच्या नावानं पैसे टाकून यांच्या शिक्षणासाठी हे पुढचं निवेदन लाव लावण्यासाठी मी त्या गोष्टीमध्ये हे करीत होतो पण मायग्रेट कोच केल्या सर मला देवासारखे भेटले आणि आज माझ्यामध्ये एकदम पूर्णपणे असा बदल झालेला आहे कि मला कुठलेच चॅलेंज नाही आणि एक काल पर्वाची गोष्ट आहे मॅडमची मैत्रीण त्यांना भेटायला आल्या आणि एक मैत्रीण माझ्याकडे बघून म्हणल्या मॅडम भाऊ मध्ये असा बदल झाला की एकवीस वर्षाच्या मुलासारखे दिसू लागले असं मी ऐकल्यानंतर सर एवढं मला भारी वाटलं की अतिशय खूप सुंदर अमय सिंग ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे पाहू शकता त्यांनी त्यांचा मृत्यू जवळपास आलाय असं त्यांना जाणवत होतं आणि ते सगळ्या प्रोसिजर कम्प्लीट करत होते की मुलांचं शिक्षणाची व्यवस्था पैशाची व्यवस्था त्यांनी करत होते परंतु आज काय वाटतं लव शिंदे सर की आज तुम्हाला किती वर्ष आयुष्य आपण चांगल्या पद्धतीने जगू शकतो आणि काय विश्वास आलाय आता की आता यानंतर कधी आपल्याला तशा प्रकारच्या फिलिंग येऊ शकतात का एक सर yes. एक आता सध्या माझं एक सदोतीस वर्ष वय आहे सर येस पण एकवीस वर्षाच्या मुलापेक्षा बी एक एनर्जी आणि पॉवर आलेली आहे की मॅडम आमच्या म्हणतात मी स्वप्न सुद्धा बघ वाटलं नाही मला की एवढं छान तुमचा रिझल्ट येईल पोटाचा घेर जाईल एवढा सफल पण येईल मॅडम आमच्या खुश आहेत सर आणि त्यांना पण या फॅमिली मध्ये आल्या त्यांच्यामध्ये पण असा बदल झाला एकदम चेहरा एकदम सुंदर जसं की माझं सुरुवातीला लग्न झालं होतं त्याच्यापेक्षा बी चांगला रिझल्ट आला की एक नवीन बायको भेटल्यासारखं आणि नवीन विवाह झाला नवीन बायको करून मिळाल्यासारखं असा रिझल्ट आलेला आहे त्या बात खूप खूप अभिनंदन कॉंग्रॅच्युलेशन या ठिकाणी लव सर आपलं आपण जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेऊन जवळपास सोळा केजीचा फॅट लॉस करून आज या फिट अँड फाईन लाईफ जगताय आणि त्यांना अँटी एजिंग झालंय की त्यांचं स्किन मध्ये ग्लो आलाय खूप सुंदर ट्रान्सफॉर्मेशन झालंय आणि आज एक अमेझिंग फिलिंग जो व्यक्ती ला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस सांगितले होते डॉक्टरांनी तर आज एक ते एकदम फिट अँड फाईन झालेले आहेत तर धन्यवाद सर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की लव शिंदे सरांचा तीन महिन्यातील अनुभव आहे तीन महिन्यामध्ये सोळा के जे फॅटिंग बदल झालेत ऍसिडिटी काय म्हणते सर सर ऍसिडिटी कसल्या प्रकारची कुठला कुठले चॅलेंज नाही तुम्हाला सर आणि सर्वप्रथम मी माझे ग्रेट कोच केदार सर साबळे सर आणि पूर्ण सिस्टीम मला धन्यवाद दे जेणेकरून या जर्नी मध्ये मला ग्रेट कोच यांनी आणलं आणि आज पूर्णपणे कुठल्याच प्रकारचा चॅलेंज नाही सर मला येस सर तर धन्यवाद सर आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी हॅपी निरोगी आयुष्यासाठी थँक्यू तर आपण जाऊया नेक्स्ट त्यांच्या मॅडम ज्यांनी सोबत खूप सुंदर असा एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केलाय